झाले का हो काम धंदे? अ काजलची माय कुठं गेली बा? आली माय सकाळी सकाळी. ओ इकडे हाय हो, इकडे आहे मी. कोण इकडे हाय वा? कुठं राहतं ना कुठं नाही तर बापा, निरा कामच करत राहतं. डोक्याचे केस पिकून गेले सारे तरी. अहो इकडे हाव मी. अहो माय तिकडे काय करून राहिली होती व? काय नाही, ते तिकडे कोठा झाडत होती जरासा. बोल ना, कशी काय आली? झाले वाटते तुझे काम धंदे झाले मोकळी? हो बापा झाले माय काम. आज कामही नाही कोणते, नाही तर कामाला गेलं तर बरं लागते. कामं झाले, बोर लागत होतं घरी. हा म्हणलं जराशा तुझ्या संग गोष्टी सांगा, थोडंसं बरं लागते बापा जीवाले. आता एकमेकी संग बोलत राहिलं तर. आणि तू तर कामातच राहतं बापा. काम नाही करू तर काय करू? आता ढोरं नेले ते ना, तर थोडेसे जे पोयटे पायटे होते एक दोन ते उचलले, आणि थोडंसं ज्या गाई बसल्या होत्या त्याच्या खालचा कचरा होता तो झाडझूड केला. कामं नाही राहत तर काय तर मामांग. हे कोठ्याचं झालं तर तिकडे वावराचं येते, वावराचं झालं तर घरचं, मग हात रिकामा नाही राहत. मा तुझ्यासारखं आहे काय बापा माया? काऊन काजल आहे ना तर घरातलं करायला गेली काय काजल? नाही भातच गेली मी. हाय ना काजल, हाय ना, तेही करते मी करतो, एकटी तिच्याच भरोश्यावर सोडून देऊ काय? अमाय मी काय बस ना जराशी, बस ना, पाय दुखते बापा उभं राहू बस ना खाली. तुले रिकाम पण आहे बापा बसाचं. हा बस ना, काय काम काम करत राहता निरा, बुडी होऊन गेली काम करू करू. बस जराशी. बरं बापा बस, घे बापा बसली. सांग आता गोष्टी. आता नवं नवं लग्न झालं हिचं काजलचं, तर हे पहिलीच तर मकर संक्रांत होय काजलची, नाही काय? हो नाही तर काय, तर पहिलीच होय. मग तर मग तिच्या सासरच्या लोकायले, तिच्या सासूले, तिच्या दोन दोन जावा आहे त्याईले समजत नाही काय? आता काय समजायला लावतो त्याईले? तिळवा करतेत ना व नव्या नवरीचा. आणि जर लग्न झालं असलं तर तिच्या सासरीच होते तिळवा, आणि जर लग्न व्हायचं असलं ना तर तिच्या सासरचे लोक येतात आपल्या घरी पोरीसाठी साडी घेऊन, तिळगुळ घेऊन, दागिने घेऊन, आणि पोरीच्या मायासाठी बी साडी आणतात. असे करतेत ना. हो करत असतील ना. पाय आता मले बी जावं लागत ना जवयाचे पाय धुवाले. आपण जवयाचे पाय बी तर धुवायला जावं लागते नवं नवं मकर संक्रांतीले. मी पाहिन आता काजल गेली म्हणजे एक दिवस चालली जाईन. तूही तशीच आहे आणि ते लोक तसेच आहे माय, तेही नाही समजत. तू 16 तारखेलाच नाही जायला पाहिजे होतं तू. आता गेलीच नाही, आता जाईन ना. हाय हा महिनाभर आहे, धुता येते महिनाभर, करता येते. तर काय आता किती दिवस राहीन आता काजल? कधी येतो म्हणते नेवाले ते येतील ते. आणि तिळवा गिळवा करते का नाही करत बापा तिच्या सासू, तिची सासू तिच्या जावा? पाय बाई त्याचं मला काही करा नाही लागत, काय करते काय नाही करत, करतीन ते, नाही तर नाही करते. मी काय तोंडानं जाऊन म्हणू न्या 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 मा पोरीले तिळवा करा तिळवा करा. आ त्याच्या लक्षात येईन, त्याच्या मनात येईन तर करतीन, नेतीन. नाही तू नको म्हणू तोंडानं, म्हणतो मी अशी का त्याला समजत नाही का बा, केलं पाहिजे. मग आता हे काय म्हणते हळदी कुंकू करत नसेल त्याची सासू तर आपल्याला काय माहीत बापा काय करते आणि काय नाही तर. हो तर हळदी कुंकू करते का नाही त्याच दिवशी नव्या नवरीचा तिळवा बी करत असते, करत असते बा. आता त्याच्या इकडे माहीत नाही त्याच्या ह्याच्यात करते का नाही करत. राहू दे. हेच सांगासाठी आली ती काय? नाही हो, हे सांगासाठी काय येईन मी अशीच आता कामं झाले माय, बोर लागत होतं, चला म्हटलं तुझ्या संग गोष्टी करा. तर बोलता बोलता मनात येऊन गेलं तर सांगून दिलं तुले.
चांगलं केली सांगितलं तर मलाही आठवलं, मला पाय धुवायला जायचं. आता कधी येतेत माहीत नाही ते. ते लोक येतील, काजलले नेतील, तेव्हा मी जाईन मग. हो, काजे पाय धुवायला जाशील ना जवायचे तर चार पाच जणी घेऊन जातो, एकटी नको जाजो. हो का व? चार पाच जणी घेऊन जाईन, एक तुले घेऊन जाईन आणि काही पाहिजे ना अजून चार पाच जणी घेऊन जाईन. हो, घेऊन जा काय तर. बस बस ललिता, आता काहीच नको लावू, आता तशीच राहू दे. आता ते ते काजूचे तुकडे लावून देतो ना ताई जराशे मस्त असे काठा काठानं अजून खोलून दिसन डॉल. नाही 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 नाही, आता काहीच नको लावू. अजून त्याच्यावर भार देशील, अजून लावशील का नाही गळून पडन. राहू दे आता काजूचे तुकडे गिकडे तसेच राहू दे, आता काहीच नको लावू. तसेच मस्त बनली डॉल. अंदर तर टाकलेच आहे आपण काजू, न मग वरतून कायले लावता आता, राहू दे तशीच जशी आहे तशी, आता मस्त सुकू दे.
बिंदू.
हो आत्याबाई, काही पाहिजे का तुम्हाला?
नाही, मस्त बनवली हो भूलबाई.
चांगली बनली आत्याबाई?
हा, मस्त बनली. अजून काय बनवलं?
अजून हे भुलबाई बनवली आणि लाडू बनवले, तिळगुळचे लाडू. जमन ना? अजून काही बनवू? अजून वडे गिडे पाडू काय?
नाही, बस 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 झालं. आणि ते काय म्हणते ते हलव्याचे दागिने ते बनवले?
ते बाकी आहे आत्याबाई. तर हे तिळगुळाचं झालं, आता ते हलव्याचे दागिने ते बाकी आहे.
ते काही बनवतात, बनवून घ्या ना.
आत्याबाई, आत्याबाई, जिचा आपण तिळवा करून राहिलो तेच तर बाई हजर नाही, ते तर माहेरी जाऊन बसली, मग आपण तिळवा कोणाचा करून राहिलो?
अहो आता म्हणतो ना राकेशले, जाय ना घेऊन ये म्हणतो. मग उद्या तिळवाचा कार्यक्रम ठेवून घेऊ, आज तिले आणलं का नाही काय?
हो आत्याबाई, लवकर पाठवून द्या मग बापूजीले, नाही तर अजून तिथं गेले म्हणजे ते लोक म्हणतील राहा राहा राहा, जवाई पहिल्यांदा आले म्हणून राहा म्हणून. आता अजून मग आपला एक दिवस मोडन, मग आज राहूनच जातील, मग उद्या मग आरामाने जेवण खाऊन करून जा म्हणून, तर मग परवाच्या दिवशी आपल्याला तिळवा ठेवा लागेल.
नाही नाही, असं कसं, मी राकेशला सप्पा सांगतो ना रायजो नको म्हणून, तिला घेऊन येऊन जाय म्हणून.
हो आत्याबाई, तसंच सांगा, आज जा आणि घेऊन या म्हणा तिले.
हो, ते तुम्ही ते काय ते ते हलव्याचे दागिने ते करून घ्या पटपट. आता हे झालं ना, हे हे ठेवून द्या साईडनं आणि ते करून घ्या.
आणि मग आत्याबाई, काजलले नवी साडी लागन ना, नवी साडी?
हो, नवी साडी लागन तर ऐरातली असन ना ते घालायला लावून ना.
काय आत्याबाई कसं बोलता तुम्ही? हा, नवीन नवीन सून, नवी नवरी, आणि तुम्ही तिले रातली साडी घालायला द्या आणि तिळवाच्या दिवशी कसं दिसन? चांगली दिसन काय? चार बाया येतीन तर टोकतीन, बरं नाही वाटणार.
हो, बरं नाही वाटणार तर मग मग लग्नाची एखादी साडी घालायला लावू.
नाही नाही आत्याबाई, 1000-1200चा खर्च केल्यानं काही आपलं कमी नाही होणार. आता जातो आम्ही तिळव्याच, हे काय म्हणते तिळव्याच म्हणतो, ते हलव्याचे दागिने करासाठी सामान बी आणायचं आहे. ललिताने मी जातो आणि साडी बी घेऊन येतो एक, आणि अर्जंटमध्ये ब्लाऊज बी शिवून मागतो आजच्या आजच.
तसं कर मग, जा मग पटकन. स्वयंपाक झाला का नाही? जेवण खावणं करून घ्या.
हो आत्याबाई, स्वयंपाक तर झाला, आमचं जेवण बाकी आहे, आता आम्ही दोघी जेवून घेतो आणि चाललो जातो.
हो, तुम्ही बाजारात चालल्या जा आणि मी राकेशले तिथं काजलच्या घरी पाठवतो तिले आणाले.
हो आत्याबाई.
घ्या आता तुम्ही इथं बसून बसून जेवून घ्या पटकन.
हो.
वाढ मग ललिता आपले ताट, हे भाऊली ठेवून दे अलग एका साईडनं आणि जेवून घेऊ आपण. चाल मग, त्यानं होईन ना बा चालणं, नाही तर बस तिथंच करशील घोर. नाही हो बिंदू ताई, अजून आताच काय टाईम आला का? आताच नाही काही घोर करत मी. चाल मग वाढ ताट. हा वाढतो ना.
दादा थांबजो. राकेश, काय झालं? दादा चल, मी चालतो वावरात. वावरात चालतो? काऊन ड्युटी नाही का तुई? दादा तुले तर माहित आहे, मी एक महिन्याच्या सुट्ट्या काढल्या ना. आता लग्न झालं, सगळंच झालं, आता घरी बसून काय करू आता? म्हटलं आता 4, 8, 15 दिवस तू या संग वावरात येतो म्हटलं, वावराचं जरासं शिकून घेतो म्हटलं. चाल मग शिकून घे, चल शिकवतो तुले काय काय वावरात पेरलं, कसं पेरलं, कसं इका लागते. चल दादा चल.
राकेश थांब.
काय आई, काय म्हणतो? वावरात चाललो मी दादा संग.
वावरात नको जाऊ आज आता, आता मी सांगतो तिथंच आहे.
कुठं कुठं जाऊ आता मी? आई आता कुठं धाडतं आता त्याले? आता वावरात येऊन राहिला तो येऊ दे ना वावरात. काय पेरलं काय नाही त्याला समजन जरासं.
अरे मोहन, आता त्याला सासरवाडीत जाय म्हणतो त्याच्यावाल्या.
आई काय पागल गिगल झाली का तू? आता सासरवाडीत मी एकटा जाऊ का?
काहून काय झालं, एकटा जाशील तू? हा का तिथं काय वाघ बसले का? एकटा जाऊ काय तर? ते कशी एकटी आली आणि तू एकटा नाही जाऊ शकत काय?
आई पण नाही, मग आता ते 5 जण आले तर आपण बी 5 जण जाऊ ना. तिले आणाले मग लागन तर बाद मध्ये मी एकटा जाऊ, काही फरक नाही पडणार. पण आता 5 जण जाऊ ना, मला एकट्यालेच कशी म्हणतो तू जाय.
हो तर आता कामधंदे आहे आपल्याला, काही जरुरी नाही आहे, काही नियम नाही आहे, 5 जणच गेलं पाहिजे. आता ह्या महिनाभर फक्त ते हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवता येते, नव्या सुनीचा तिळवा करायचा आहे मला, म्हणून म्हणतो तुले आज जाय आणि घेऊन ये तिले, उद्या मी कार्यक्रम ठेवतो तिच्यासाठी.
आई आता नाही केला कार्यक्रम तर काय होते, पुढच्या वर्षी करजो.
अरे भयाडला का रे तू? आता ह्या तिचा पहिला पहिला मकर संक्रांती होय, पुढच्या वर्षी तिचं दुसरं होय, तर दुसरं करू काय? आणि तोपर्यंत लेकरू झालं तर मग मग लेकरू झाल्यावर तिचा पहिला तिडवा करू काय? काहीतरी
<laughs> आई तू काही बोलतो बा. आई एका वर्षातच. <laughs>
हसू नको, काही सांगता नाही येत. हा, म्हणून म्हणतो जाय आणि घेऊन येते, उद्या मी कार्यक्रम करतो. तिचं पहिलं पहिलं मकर संक्रांती होय, मकर संक्रांती मोठा महत्वाचा सण राहते. हां पहिलं पहिलं होय तिचं, जा घेऊन ये.
आई मी एकटा नाही जात.
मग कोणाला नेतं? किती बॉडीगार्ड घेऊन जातं बोल.
आई आता मग दादा मी जातो, दादा मी जातो.
हो जमते जमते, जा तुम्ही दोघं भाऊ जा आणि घेऊन या जा.
दादा चाल तू. मग कसं रे बा राकेश एका गाडीवर, मग तिकून तुम्ही दोघं यान, मग मी मोटर नाही येऊन जाईन का तिकून? फोर व्हीलर घेऊन जाऊ ना दादा, मग जमते. चाल मग कधी आई कधी जायचं मग?
आता आता आताच निघा, जेवले खावले ना मग निघा आताच आणि घेऊन या.
हा मग आई, मग अजून मदन दादाले आणि बाबाले घेऊन जाऊ का? आणि एक ड्रायव्हर झालो 5 जण.
आता कुठं आहे तर मदन? मदन घरी आहे का? तर ते बाबाही नाही, वावरात गेले ना ते दोघं. तर मग आता वावरात जाण त्याले बोलावून काय मग जाण काय.
राहू देऊ का मग? मग आम्ही दोघंच जाऊ काय?
हो दोघंच जा आणि घेऊन या, काही होत नाही.
चालतं आता मग आपण दोघंच जाऊ. आई हे पाय, मी राहणार नाही रे बुवा तिथं.
नाही नाही नाही, राहायचा नको. राय राय म्हणून किती मिनता करतील तरी राहायचं नाही. जायचं, चहा पाणी करतेत काय, चहा पाणी घेवायचं आणि बस आपल्या परत येऊन जायचं.
हो आई, मी बी राहत नाही, येऊन जातो आजच.
जा मग आता आणि घेऊन या. झालं आता तिला अन्नही होऊन जाते, दोघंच जाते घेऊन येते. नाही तर गेलो असतो मारा मेथी घ्या हे सगळे, मग याच्यातच ते साड्या नेसून दिल्या असत्या. हां, आणि मग ते अन्न नेणं ते राहिलं असतं. स्पेशल आले पाहिजे घेवाले आम्हाला. हां तेव्हा तर जाऊ, असेच काय चाललं जाऊ तिथं. चुकलं आणालेच, आणाले तर दोघं भाऊ घेऊन येते. काम राहून जाते बापा, हे येऊन बसली का आपलं, तिचं तर काम होऊन जाते पण माहीच राहते मग. माय बाई, ते तर हे तर जवयाची गाडी होय हो बापा, येऊन राहिले. आले काय गड्या घेऊ आले काजलले. अमय सांगलेही नाही, फोनही नाही केला आज येतो का काही म्हणून. कसे लोक आहे गड्या, येई नाही घरी. तर चांगलं असतं तर घरी तरी राहिले असते बापा. आता मी काय काय करू बापा आता. चल पाय धुवाले तर पाणी आणतो बापा, एक बकेट आणून ठेवून देतो पाय धुवाले. काजल त्या सासरचे लोक आले हो. होय बरं, साडी गिडी घालून घे. काजल तुला ऐकूच नाही आलं काय हो? मी तिथून बोलली तरी. काय वाई, काय बोलली तू? ऐकू नाही आलं मला, डबल बोल. काय ऐकू येईन तुले? मोबाईल मध्ये धसून आहेस ना, ऐकू नाही आलं म्हणतो. आई आता मी आता सकाळीपासून आता तर मोबाईल घेतला हाती, तुला काय झालं बोल तू काय म्हणतो? अहो उठ पटकन, ते साडी गिडी घाल. ते पाय तुझ्या घरचे आले, गाडी आली त्याची, तुझ्या सासरचे लोक आले, तुले नेव आले. काय बोलतो खरंच काय? अहो खरंच ना, ते पाय आले वाटते बापा. घे पटकन त्या बापाले फोन कर बरं, सांग बरं त्याले. मी तोपर्यंत पाय धुवाले की पाणी देतो त्याले. तिकडे मागं जाऊन फोन करून दे त्या बापाले, जवळ असतील तर येऊन जाते. आई आता मी साडी घालू, साडी घाल म्हणतो, साडी घालू का फोन करू बाबाले? तू राहू दे, दुपट्टा घेतली ना बस, साडी गिडी नको घालू, तू फोन कर त्या बापाले पहिले. ठीक आहे, तू जा जा बाहेर जा, नाही तर म्हणून कोणीच नाही का म्हणून घरी. हो जातो मी, तू फोन कर त्या बापाले. कसे आले घरी अचानकच, फोनही नाही केला आणि काही नाही. बरेच आहे. या या बुवा या, काढा जोडे मोचे, मी पाय धुवून देतो.
नाही नाही मामीजी चालन आता पाय नाही धुत आता, आंघोळ केली जमते ना आलो आता, राहू द्या ते पाय पाय धुवाचं राहू द्या.
नाही नाही बुवा, असं कसं, पहिल्यांदा आले तुम्ही, पाय तर धुवाच लागन आणि मीच धुवून देतो पाय.
नाही नाही मामीजी, आणा द्या, मी मग हातात द्या, मी धुवून घेतो.
नाही नाही, आणा मी धुवून देतो.
नाही नाही मामीजी, तुम्ही मोठ्या आहे, तुम्ही तुमच्या हातानं पाय नाही धुत, मी स्वतःच्या हातानं धुवून घेतो. आणा द्या, आणा दे जा मामीजी, धुवून घेतो मी.
हॅलो बाबा.
हॅलो, काय म्हणतो बाई काजल?
बाबा, मी काय म्हणतो गा, माझ्या सासरकडचे लोक आले.
काय, आता आता आले काय?
हो बाबा, आता आले, गाडी भरून आले.
अरे मग बिन फोनही केला नाही ना त्यानं, सांगितलंही नाही. मी तर जंगलात आहो बाई, मी तर दूर आहो आता.
बाबा, मग तुम्ही येऊ नाही शकत काय? येऊन जा ना तुम्ही.
अरे बाई काजल, आता पण मी आता खूप दूर आहो. मी येवालाही बसलो ना, येता येता मला संध्याकाळी होईनच आता. मग असं कर बाई, तू याई आहे ना, तू याई आहे ना घरी?
हो बाबा, आई तर आहे.
तो असं कर, चहा पोहा करून घ्या आणि थांबव त्याइले, त्याइले थांबव. मी येता येता तिकडून भाजी गिजी घेऊन येतो. हं? जाऊ नको देजो आज. किती जण आले बाई, कोण कोण आलं?
बाबा, मला माहीत नाही, पण गाडी आली आहे फोर व्हीलर, तर कोण कोण आले मला माहीत नाही. मी आईनंच पाहिलं, मग मी तुम्हाला फोन करायला मी मागं येऊन गेली. आई आई हातपाय धुवाले पाणी देऊन राहिली.
हा हा बाई, बरं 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 बाई, ठीक आहे. येतो मग मी संध्याकाळी, मी लवकरच येतो आज. मग तर थांबवतो, जाऊ जाऊ नको देतो त्याइले.
हो बाबा, मी सांगतो आईले तशी.
हा भीम तर कसे लोक आहे याची बाई. येवाचं होतं तर सांगायला तर पाहिजे होतं, घरी राहिलं असतं माणूस. पश्चात येऊन राहिले हे तर का आता लग्न झाल्यावर आता विचारपूस करायला येते का काही पाहायला येते? हा भीम तर येतोच नाही याच्यात तर. आता वेळेवर काय करणं आता माणूस एवढ्या दूर येऊन गेला. आता पाहुणचार करा, कसं करा, मग म्हणते याची बहीण केलं नाही, केलं नाही त्याच्या बहीण तर.